जानकर साहेब हां यांना निवडून द्यायचे तीन तीन हजार मतदान लिंड
हां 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 तीन हजार मतदान का? बरं हां.
द्यायचं, पाठीवर हात फिरवायचं काम करून घ्यायचं बस. कोणाला कोंबडी दे, कोणाला बकरी दे, दारू दे, हेच करायचं आणि आपलं काम करीत राहायचं. झालं जशाला तसंच आहे. हं? राहू द्या ना, पायाचं पायताना जायला पाहिजे, वर कायला जाऊ द्यायचे. अरे नाही करा, पण कसं आहे की जनतेचा विचार करा बस, एवढीच अपेक्षा बस. इलेक्शन आलं की ते फिरतात, गल्ल्या गल्ल्याने फिरतात, जिथं तुझं घ्यायचं संडास, जिथं घ्यायचा घरकुल, असे किती कोर्स गेले बस, काही नाही. घराची महागाई आहे, शेतकऱ्याचं समजा गारपीट आहे, समजा कोणाचं बोनस आलेलं नाही, कोणाचं काय आलं नाही, कोणाचं विमा राहिलेला आहे.
भाव भेटला कापसाला
काय पाच सात हजार भाव भेटला तो, सात हजार भाव.
सात हजार. अपेक्षा काय होती तुम्हाला?
आता मला तर वाटलं की पंधरा मुंडारे अजून पंधरा हजार भाव देऊ, चौदा हजार भाव देऊ, काही नाही म्हणून शेवटी दहा हजार देऊ, शेवटी पाच आणि सात लाख घालावं लागलं. जिनिंग जिनिंग
तुम्ही म्हणलात की आता आम्हाला परभणी जिल्ह्यासाठी नवीन उमेदवार जानकर जानकराच्या रूपाने आम्हाला हवा आहे.
साहेब
काय वाटतं तुम्हाला, महादेव जानकर शेतकऱ्यांच्या या अ, पिकाला हा- भाव देतील का?
नाही भाव.
सध्या लोकसभेचा प्रचार धुमधडाक्यात सुरू आहे. गावागावामध्ये चर्चा सुरू आहे की हा उमेदवार असायला पाहिजे, हा उमेदवार नस नसायला पाहिजेत, ह्या उमेदवाराने हे हे कामं करायला पाहिजेत, त्या उमेदवाराने ते कामं केले नाही, त्यामुळे त्या उमेदवाराला निवडून द्यायचं नाही, असं प्रत्येक गावामध्ये चर्चा आहे. नमस्कार, मी प्रमोद, आपण पाहताय जनता आवाज वंचितांचा. अ, राठोड काका, पहिल्यांदा तुमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
हां ठीक. आता कसं आहे की हां कामाचा विषय कसा आहे, आता सध्याचे साहेब म्हणलेले हां आपला कामाचा विकास पाहिजे.
काय स- हां
इथून जे मागं काम झालेलं आहे हे काही काम झालेलं नाही. हां सध्या आपल्याला जर समजा साहेब येतात, चार दिवस बोलून जातात, नंतर आपण जर गेलो तर आपल्याला सेवक बोलू देत नाही. कुठे गेले म्हणजे मुंबईला. हां म्हणजे काय
तुमच्या गावामधील लोकांच्या काय चर्चा आहेत की बाबा कोणत्या उमेदवाराला निवडून द्यायला पाहिजे?
आपले हे जानवे साहेब, जानकर साहेब हां यांना निवडून द्यायचे तीन तीन हजार मतदान लिंड
जानकर साहेब. हां हां हां. तीन हजार मतदान का? बरं हां हां.
द्यायचं बस,
काय अपेक्षा आहेत आता? तुम्ही म्हणलात की परभणीतून जानकर साहेबांना निवडून द्यायचे.
निवडून द्यायचे.
जानकर साहेबांकडून तुमच्या नेमक्या अपेक्षा काय काय आहेत?
कामाची अपेक्षा आहे की करतेन म्हणून अशी अपेक्षा आहे आमची. हां एवढं अपेक्षा आहे आणि करतेन आणि करून राहतेन आणि करणार, जरूर करणार, बस एवढंच आहे.
परभणीचे जे काय विद्यमान खासदार आहेत त्यांच्यावर अ, तुम्ही नाराज आहात का?
नाराज तर काय, मग काम सांगताय ना सर, काम काम सांगताय ना, हां कामाचा बोलतोय ना, काम कामाच्या हिशोब बोलायचं आपल्याला, दुसरं काही नाही.
हं. या पाच वर्षामध्ये अ, विद्यमान खासदाराने काही केलं नाही असं म्हणायचं का तुम्हाला?
हो बस बस, काही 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 नाही, काही नाही, काहीच नाही, सगळं सपडं साप. आले पाठीवर हात फिरवायचं काम करून घ्यायचं बस. कोणाला कोंबडी दे, कोणाला बकरी दे, दारू दे, हेच करायचं आणि आपलं काम करीत राहायचं. झालं जशाला तसंच आहे. हां बस आपल्याकडून एवढी विनंती आहे बस.
तुमच्या गावामध्ये या पाच वर्षामध्ये जे काही विद्यमान खासदार होते त्यांनी काही विकास कामं केलेले आहेत का?
विकास काही काम झालेले नाही तर झाले कोणाकोणा झाले त्याचे झाले ना मग पाठीपाजे हा जवळजवळ त्याचे झाले, गोरगरिबाच्या रगड त्याचेच झाले, रगडे रगडे तशाला तसे.
म्हणजे ज्याचे कामं झाले त्याचेच झालेत आणि गोरगरीब तसेच राहिलेत असं म्हणायचं का तुम्हाला?
मग कसं आहे त्याला काय एकदा वर ठेवायचं, राहू द्या ना, पायाचं पायथाला नाही राहिलं पाहिजे, वर कायला जाऊ द्यायचे.
हां हां.
अरे नाही करा, पण कसं आहे की जनतेचा विचार करा बस, एवढीच अपेक्षा बस. इलेक्शन आलं की ते फिरतात गल्ल्या गेल्या फिरतात, जिथं तुझं घ्यायचा संडास जिथं घ्यायचा घरकुल, असे किती कोर्स गेले बस, काही नाही, घरकुल नाही काय नाही. मग एक एकाला दोन.
केंद्र सरकारने अं, नरेंद्र मोदी आवास योजना योजना काढली घरकुलासाठी.
हो
ह्या तुम्हाला काय वाटतं ह्या योजनेचा?
आमच्या सख्या भावानं दहा वर्षाखालचा मुकदमा होता, उद्या यायले परवा यायले उद्या यायले परवा यायले, असे परवा गेले किती झाले पंधरा वर्षी निघून गेले, बस झालं काम झालं. सख्या भावाची गोष्ट सांगतो, आता बाकीचं काही नाही. त्याच्या कामावर त्यांनी दहा वर्ष काढले, बघ नारायण उद्या द्यायलो परवा दिवशी द्यायलो, अहो गेले ना दिवस, ते म्हातारा झाला ते आता बुवा. आता पद किती सरपंच बदलले तरी तशाला तसंच येतो.
माझा प्रश्न असा आहे की अं, हां माझा प्रश्न असा आहे की पी एम आवास योजना, घरकुलाची योजना ही गरिबासाठी कितपत योग्य आहे?
जनतेचं कसं असं हा हा
काय तुम्हाला काय वाटतं?
योग्य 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 आहे, हो योग्य
योग्य आहे म्हणजे गरिबांना अं, पक्के घरं मिळतात असं म्हणायचं का तुम्हाला?
हो. पक्के घरं मिळावून ही अपेक्षा आहे. माझ्यासमोर चौकट गोरगरीब आहेत, मी पण गरीब आहे, मी काही श्रीमंत नाही काय, मलाही वाटतंय मी आता कचऱ्यामध्ये पडलेला आहे.
पण सध्या आता अं, केंद्र सरकारने घरकुलं गरिबांना दिले, घरकुलं दिले खरे, पण अं, वाळूच भेटत नाही.
हो
वाळू पंचवीस हजाराला ट्रीप किंवा पंधरा हजाराला ट्रीप अशी भेटत आहे.
वाळू भेटत नाही ते गरीबाचं कुठे
मग याचं कारण काय? वाळू अं, स्वस्तामध्ये भेटत नाही, महागात अं, भेटत आहे, त्याचं कारण काय असेल? त्याला जबाबदार कोण आहे सगळं?
भेट भेटते हो सर, आहे जबाब परभणी जिल्ह्याचे तुम्हाला लो- नेते आहेत. मग आता तिला कसं गव्हाशी तारसारखं कसं काहीतरी आपलं कमी जास्त करून करत राहायचं, काम करत राहायचं बस.
महागाई गरिबाच्या पाठीमागे लागलेली आहे आणि ह्या महागाईमुळे गरिबाला सळो की पळो करून सोडलंय, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
एक तर स- वरची आपत्ती, हा आपत्ती झाली, दुकानवर गेलं, एक जर डबा आपला पा- पंपाचा म्हणतो दोनशे ते अडीचशेला पडतो, हा त्या आपत्तीला कवर सांभाळायचं, हा मोठं फार प्रश्न आहे. गारपीट येते, हो येतो तो येतो, शेतकऱ्यात कत वनवास कोणाचाच नाही, पण उगाच शेतकऱ्याला भुलता पाहिजे.
या महागाईला या जबाबदार कोण असेल, तुम्हाला काय वाटतं?
हा मागायला सर मागायला जर सरकार जबाबदार पाहिजे हो, जबाबदार पाहिजे, ते सरकार जबाबदार पाहिजे.
विद्यमान सरकार जबाबदार आहे असं म्हणायचं का तुम्हाला?
महागाई आहे, शेतकऱ्याचं समजा गारपीट आहे, समजा कोणाचं बोनस आलेलं नाही, कोणाचं काय आलेलं नाही, कोणाचं विमा राहिलेला आहे.
सध्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये कापूस तसाच तुंबून ठेवलेला आहे. शेतकरी आता भाव वाढेल कापसाला, उद्या भाव वाढेल, किंवा सोयाबीनला आज भाव वाढेल, उद्या भाव वाढेल, या अपेक्षाने आपलं जे काही धान्य आहे, आपला जे काही कापूस आहे ते घरामध्ये त्यांनी तुंबून ठेवलेला आहे त्या अपेक्षाने, पण भाव वाढायचं काय नाव घेत नाही.
तुम्ही ठेवलं नाव
तुम्हाला काय वाटते, कशामुळे भाव वाढत नसतील बरं?
भाव वाढण्याचे बघ वाढते हो सर भाव. हे कसं आहे गोरगरिबाचे अगोदर घ्यायचे, नंतर कोणा पण टायमाला भाव वाढवायचे, भाव वाढणारे कोण अलीकडे पलीकडेच आहे सर. सार सरकारनं खास तर बांधलेला भाव तर पाहिजेत, सरकारच्या आपत्तीकडे बी शेतकऱ्याचं लक्ष द्यायला पाहिजे. आहे त्याला भेटते, नाही त्याला भेटते, फार अवघड आहे.
काय करायला पाहिजे शेतकऱ्यांना हमीभाव, रास्त हमीभाव भेटण्यासाठी काय करायला पाहिजे?
रस्ता आम्ही बाबता भेटायच पाहिजे, पण इकडं काय जे अवचार लागत ते शेतकऱ्याला.
अपेक्षा काय तुमच्या सरकारकडून, काय कोणती पावलं टाकायला पाहिजेत रास्त हमीभाव भेटण्यासाठी?
रस्ता मी भाव भेटल्याबद्दल रस्ता सरकारचं तर पाऊल उचलायच पाहिजे.
हं, हं.
हां,
आज तुमच्या शेतामध्ये हे दिसते की ज्वारी आहे या साईडला, काय काय पीक घेतलं तुम्ही?
ज्वारी कडक मी कापूस घेतला, ज्वारी घेतली काही, हरभरा घेतला काही, विकला काय करता अडचणी.
कापूस विकला का? काय भाव काय भाव भेटला कापसाला?
काय पाच सात हजार भाव भेटला तो, सात हजार भाव.
सात हजार रुपये. अपेक्षा काय होती तुम्हाला?
आता मला तर वाटलं की पंधरा मुंडारे आजू पंधरा हजार भाव देऊ, चौदा हजार भाव देऊ, काही नाही म्हणलं शेवटी दहा हजार देऊ, शेवटी पाच आणि सात लाख घालावं लागलं. जिनिंग जिनिंग फिरून तिथेही काय अडथळा झाला नाही, मग शेवटी आपला टाकावंच लागला ना सर. हां
तुम्हाला काय वाटतं, तुम्ही म्हणलात की आता आम्हाला परभणी जिल्ह्यासाठी नवीन उमेदवार जानकर जानकराच्या रूपाने आम्हाला हवा आहे.
साहेब
काय वाटतं तुम्हाला, महादेव जानकर शेतकऱ्यांच्या या अ, पिकाला हा- भाव देतील का?
नाही भाव तर देते न देते, पण फार विकास पण करते, विकास पण करते, भाव तर देते ना देते, पण विकास पण करते, हे आपला खात्री.
विकास विकास हां. आज परभणी जिल्ह्यामध्ये असं म्हटलं जातं की परभणी जिल्ह्यातील रुग्णालयात गेल्यास जर गंभीर आजार असेल तुम्हाला तर त्या रुग्णालयामध्ये उपचार देखील होत नाही.
हो नाही होत
त्या दवाखान्यातील डॉक्टर सांगतात की तुम्ही अ, औरंगाबादला जा किंवा नांदेडला जा किंवा मुंबईला जा. परभणी जिल्ह्यातील रुग्णालयाची ही अवस्था.
आहे.
काय सांगाल अ, आता अ, परभणीमध्ये जे काही उमेदवार निवडून येणार आहे ते ह्या आरोग्याच्या सुविधा सोडी सोडील का दवाखान्यातल्या सुविधा?
सोड सोडू शकता, सोडू सुटणार सुटणार ह्या गोष्टी सोयी. हां, जसे साहेब म्हणले ना त्या दिवशी ह्याच्यामध्ये वाळूच्या संदर्भामध्ये, हां रत्ना गुटे साहेब, तसे ह्याचे पण सुटणार काही प्रश्न सुटू शकतात.
परभणी जिल्ह्यातील ब्रह्मपुरी या गावात आहोत आणि या गावातील विठ्ठल राठोड काका आपल्यासोबत त्यांनी चर्चा केलेली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की अ, गेलेल्या पाच वर्षामध्ये जे काही अ, अ, हे होते उमेदवार होते त्यांनी विकास कामं केलेले नाहीत, त्यामुळे आम्हाला आता नवीन उमेदवाराची अपेक्षा आहे आणि या नवीन नवीन उमेदवाराकडूनच जी काही कामे होतील ती होतील असं त्यांनी असं देखील त्यांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. जे काय आता ह्या लोकसभेच्या निवडणुकीमधून अ, नवीन उमेदवार निवडून येणार आहे तो उमेदवार आमच्या अपेक्षा पूर्ण करील असे त्यांनी सांगितलेले आहे, त्यांची इच्छा त्यांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरामॅन अ, संतोष हातागळेसोबत प्रमोद, जनता आवाज वंचितांचा, ब्रह्मपुरी.